Pune जिल्ह्यातल्या दौंड तालुक्यातलं यवत गाव, या गावामध्ये शुक्रवारी एक ऑगस्टला दोन गटांमध्ये मोठा राडा झाल्याची बातमी समोर आली. माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार सोशल मीडियावरती करण्यात आलेल्या एका आक्षेपार्ह पोस्टमुळे हा वाद भडकला. या वादामध्ये दोन्ही गटांनी एकमेकांवरती दगडफेक केली, तसंच रस्त्यावरच्या दुचाकीही जाळण्यात आल्या. यावेळी वादग्रस्त पोस्ट करणाऱ्या व्यक्तीच्या घरावरती दगडफेक झाल्याचंही सांगण्यात आलं. यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थितीवरती नियंत्रण मिळवलं. यावेळी पोलिसांकडून अश्रुधुराच्या नळकांड्याही फोडण्यात आल्या. सध्या यवतमध्ये तणावपूर्ण शांतता असून आठवडी बाजार बंद करण्यात आलाय. आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या व्यक्तीला ताब्यात घेतलं असून त्याच्यावरती योग्य ती कारवाई केली जाईल असं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. नागरिकांनी शांतता पाळावी असं आवाहनही मुख्यमंत्री आणि पोलिसांकडून करण्यात आलंय. पुणे पोलिसांची विशेष तुकडी सुद्धा परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी या ठिकाणी दाखल झाली आहे. यवतमध्ये काही दिवसांपूर्वी एका विशिष्ट समाजाच्या तरुणाकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रकार घडला होता. त्या विरोधामध्ये आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीमध्ये यवतमध्ये मोर्चा काढण्यात आला होता. त्यानंतर शुक्रवारी आक्षेपार्ह पोस्टवरून सगळा राडा झाला. यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारही यवतकडे रवाना झाले. पण शुक्रवारी यवतमध्ये नेमकं काय घडलं, दोन गटांमध्ये राडा का झाला, तिथलं वातावरण एवढं का चिघळलं, सगळ्याची माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य, तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी एक ऑगस्टला यवतमध्ये काय घडलं ते बघूया. यवतमध्ये शुक्रवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास एका विशिष्ट समाजाच्या व्यक्तीनं सोशल मीडियावरती एक आक्षेपार्ह पोस्ट टाकली. त्या पोस्टची माहिती मिळताच गावात संतापाचं वातावरण पसरलं. परिस्थिती चिघळू नये यासाठी दुपारी बाराच्या सुमारास आठवडी बाजार बंद करण्यात आला. तरी सुद्धा गावामध्ये तणावाचं वातावरण कायम होतं. दरम्यान ही आक्षेपार्ह पोस्ट करणारी व्यक्ती यवतच्या सहकारनगर परिसरातली रहिवासी असल्याची माहिती समोर आली. त्यामुळे संतप्त नागरिकांनी सहकारनगर भागामध्ये धाव घेतली. नागरिकांनी त्या व्यक्तीच्या घरावरती दगडफेक आणि तोडफोड केली. संतप्त जमावानं यवत गावातल्या काही दुचाकी गाड्यांना पेटवून देत जाळपोळ केली. तसंच गावातल्या एका मशिदीची तोडफोड केल्याचे, त्यावरती झेंडे फडकवल्याचे व्हिडिओ व्हायरल झाले. त्याबद्दल काही बातम्याही देण्यात आल्या. नंतर दुसऱ्या गटानंही त्या वादामध्ये उडी घेतली आणि राडा सुरू झाला. त्यामुळे परिसरामध्ये काही काळासाठी गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान पोलीस वेळेवरती दाखल झाले आणि त्यांनी परिस्थिती नियंत्रणामध्ये आणली. यामुळे मोठा अनर्थ टळला. त्यावेळी पोलिसांनी जमावावरती अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्याची माहितीही मिळाली आहे. सध्या पोलीस प्रशासनाकडून यवतमध्ये मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी हजर असून नागरिकांनी शांतता राखावी आणि अफवांवरती विश्वास ठेवू नये असं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलंय. पुणे पोलिसांची विशेष तुकडीही गावामध्ये दाखल झाली आहे. यवतचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी सध्या सुरू आहे.
त्याचा तणाव पाहता गावामध्ये मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलाय. आता हा सगळा प्रकार एका आक्षेपार्ह पोस्टमुळे घडला असला तरी यवत गावामध्ये गेल्या चार ते पाच दिवसांपासून तणावाचं वातावरण होतं. त्याला कारणीभूत होती ती सव्वीस जुलैची एक घटना. सव्वीस जुलैला यवत रेल्वे स्टेशन परिसरामध्ये असलेल्या निळकंठेश्वर मंदिरातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची एका व्यक्तीकडून विटंबना करण्यात आली होती. घटना मध्यरात्रीच्या सुमारास घडली होती. महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केल्यानंतर आरोपी तिथून फरार झाला होता. त्याला पकडण्यासाठी पोलिसांची दहा पथकं तयार केली होती. अखेर बुधवार तीस जुलैला त्याला यवत गावाजवळच्याच एका उसाच्या शेतातून ताब्यात घेण्यात आलं. अमित सय्यद असे या बत्तीस वर्षीय आरोपीचं नाव आहे. मूर्तीची तोडफोड केल्यानंतर फरार झालेल्या आरोपीचा मोबाईल आणि चप्पल घटनास्थळीच राहिली होती. त्या आधारे पोलिसांनी त्याचा मागोवा घेतला. आरोपी अमित सय्यद याला तो राहत असलेल्या घराच्या पाठीमागच्या उसाच्या शेतातून ताब्यात घेण्यात आलं. मुख्य म्हणजे या घटनेच्या निषेधार्थ यवत गावातल्या हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी एकत्र येत निषेध मोर्चा काढून आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी केली होती. यावेळी यवत इथल्या कालभैरवनाथ मंदिरासमोर निषेध सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला मोठ्या संख्येनं हिंदू आणि मुस्लिम बांधव उपस्थित होते. आरोपीला अटक करून कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी दोन्ही समाजांकडून करण्यात आली होती. अखेर यवत पोलिसांनी आरोपी अमित सय्यदला बुधवारी रात्री साडेदहाच्या सुमारास ताब्यात घेतलं. यवतमध्ये सव्वीस जुलैला घडलेल्या या घटनेच्या निषेधार्थ गुरुवारी एकतीस जुलैला सकल hindu jan akrosh मोर्चाच्या वतीनं दौंड तालुका बंदची हाक देण्यात आली होती. यामुळे गुरुवारी तालुक्यातल्या बहुतेक गावांमध्ये बंद पाळण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ गुरुवारी यवतमध्ये एक मोर्चाही काढण्यात आला होता. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं होतं. यावेळी गोपीचंद पडळकर आणि संग्राम जगताप यांनी भाषणं केली. बोलताना पडळकर म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला हात घालण्याची हिंमत येते कुठून? त्याच्या खोलात जायची आवश्यकता आहे. एका दोघांचं काम नाही. यासाठी बैठक झाली असेल, यामागं मोठं षडयंत्र आहे. म्हणून पोलिसांनी याच्या मुळापर्यंत जाऊन त्याचं घर पाडता येतंय का बघा. राज्यात मुख्यमंत्री खमका आहे, करा धाडस, असं गोपीचंद पडळकरांनी आपल्या भाषणामध्ये म्हटलं होतं. तर संग्राम जगताप यांनी बोलताना या घटनेची मनामध्ये खंत आहे. या परिसरातले लोक इथं गप्प का याचीही खंत आहे. ऍक्शनला रिॲक्शन ताबडतोब यायला हवी होती. ज्या दिवशी घटना घडली त्याच्या दुसऱ्या दिवशी मला कळालं. मी इथल्या पी आयला फोन केला तेव्हा पोलिसांनी आरोपीचा शोध चालू असल्याचं सांगितलं. तेव्हा मी म्हटलं ही गोष्ट शोभणारी नाही. आज छत्रपती शिवाजी महाराजांना पाचशे वर्षांचा इतिहास आहे. हा इतिहास कोणी पुसण्याचा प्रयत्न करत असेल तर आपल्या लोकशाहीत पहिला अधिकार आपल्या खाकी वर्दीचा आहे. त्यामुळं खाकी वर्दीचा धाक दाखवणं आणि ही झुरळ पायाखाली तुडवणं ही पोलिसांची जबाबदारी असल्याचं संग्राम जगताप म्हणाले होते. तसंच जर तुम्हाला कुणाचं प्रेशर असेल तर मग हळूच कानात सांगा, मग आम्ही आहोतच, असंही जगताप यांनी म्हटलं होतं. या दोन्ही नेत्यांच्या भाषणाला यवतकरांचा जोरदार प्रतिसाद मिळाला होता. यानंतर काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार शुक्रवारी सकाळी एका विशिष्ट समाजातल्या तरुणानं फेसबुक पोस्ट आणि व्हॉट्सअप स्टेटसवरती आक्षेपार्ह आणि वादग्रस्त लिखाण केलं. त्यानंतर यवतमधला जमाव आक्रमक झाला आणि हा सगळा राडा झाला. दरम्यान पोलिसांनी संबंधिताला अटक केली असून आता यवतमधलं वातावरण शांत आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार हे सुद्धा शुक्रवारी संध्याकाळी यवत इथं रवाना झाले आहेत. या सगळ्या झालेल्या प्रकाराबद्दल दौंडचे आमदार राहुल कुल यांनी प्रतिक्रिया दिली. यवतमध्ये गेल्या दोन तीन दिवसांपासून तणावाचं वातावरण आहे. सर्वांशी संवाद साधून हा तणाव निवळण्याचा प्रयत्न सुरू होता. सध्या तिथं पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. आम्ही परिस्थितीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत आहोत, असं आमदार कुल म्हणाले. या घटनेबाबत बोलताना आमदार जितेंद्र आव्हाड म्हणाले की हे दुर्दैवी आहे. ज्या भागांमध्ये कधी जातीय तणाव झाले नाहीत तिथं तणाव निर्माण झालाय. राजकीय हितासाठी महाराष्ट्राचं स्वास्थ्य खराब करण्याचं काम सुरू आहे, हे निंदनीय आहे. तणाव शांत करण्याचं काम पुढाऱ्यांचं असतं, पण सध्याचे पुढारीच जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, अशी टीका जितेंद्र आव्हाड यांनी केली. यवतमधल्या या घटनेवरती गोपीचंद पडळकर यांची प्रतिक्रिया सुद्धा समोर आली आहे. यवतमध्ये निळकंठेश्वराच्या प्रांगणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. या विरोधामध्ये काल हजारो लोक रस्त्यावरती उतरले होते. त्या मोर्चामध्ये सर्वांची हीच मागणी होती की पोलिसांनी आरोपींना अटक करावी. त्यानुसार आता त्यांना अटक झाली आहे. पण दोन तीन महिन्यांची परिस्थिती बघितली तर पौड, सांगलीतली भवानीपूरमधील घटना, वरवणमधली महादेवाच्या मूर्तीची विटंबना ही प्रकरणं घडली आहेत. कुणी सामान्य माणसानं ही प्रकरणं केली असण्याची शक्यता नाही, तर यामागं षडयंत्र आहे. यानंतर आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली. छत्रपती शिवाजी महाराज या हिंदुस्थानातल्या सर्वांची अस्मिता आहेत. त्यामुळं महाराजांच्या नावाखाली सर्व जातीपातीच्या भिंती बाजूला ठेवून लोक एकत्र येऊ शकतात हे त्यांना माहीत आहे. त्यामुळं या अस्मितेवरच घाला घालायचा आणि आमच्या स्वाभिमानावरती घाला घालायचा हा त्यांचा डाव आहे, असं गोपीचंद पडळकर म्हणाले. दरम्यान आता यवतमधली परिस्थिती नियंत्रणात आणण्यात पोलिसांना यश आलंय. सर्वांनी शांतता राखावी, कायदा कुणी हातात घेऊ नये अशी प्रतिक्रिया सुद्धा या प्रकरणावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.